आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. शहरात तसेच ग्रामीण भागात काही केल्या खुनाचे सत्र थांबेना. वाढीवरे police स्टेशन हद्दीमध्ये कुस्तीपटूचा खून. Nashik मुंबई महामार्गावर पायलट हॉटेलच्या समोर तरुणाची निर्घृण हत्या. भरदिवसा गोळ्या झाडून केली कुस्तीपटूची हत्या. घटनेने परिसरात भीतीचे वातावरण. भूषण लहामगे असे हत्या करण्यात आलेल्या कुस्तीपटूचे नाव. एम एच पंधरा E seven six seven four Swift कारमधून आलेल्या तिघांनी केली हत्या. घटनेने परिसरात एकच खळबळ. पूर्ववैमनस्यातून हत्या झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज. पोलिसांकडून अधिक तपास सुरू.